नामदेव महाराजांची आरती आरती नाम देवा भक्ती भूषणाचा ठेवा आरती नाम देवा आरती नाम देवा भक्ती भूषणाचा ठेवा आरती नाम देवा पंच आरती ओवाळी तू घ्यावी माझी ही सेवा आरती नाम देवा भक्ती भूषणाचा ठेवा आरती नाम देवा भक्तिभूषनाचा ठेवा आरती नाम देवा पाहुणिया भक्ती आनंद ले रुमिनी पते आरती नाम देवा भक्ती चा ठेवा आरती नाम देवा पाहुणिया भक्ती आनंद ले रुखमिनी पते दिले कृपेचा ठेवा ही नाम देवा भक्ती गुजनाचा ठेवा हरती नाम देवा तुझे गुण वयाना उतराई होता दिसेना श्रीराम लागे चरणावर कृपेचा धावा आरती नाम देवा भक्तीभूषनाचा ठेवा आरती नाम देवा पंढरीनाथ भगवान की जय